छोट्या-मोठ्या पार्टीसाठी हॉटेल स्टाईल पावभाजी घरीच बनवता येते. मी व्हिडिओमध्ये पाच सात लोकांसाठी अचूक प्रमाणात पावभाजी बनवली आहे. आपणा जर दहा बारा लोकांची पावभाजी बनवायची असेल तर मी सांगितलेले सर्व साहित्य दुपटीने घ्यावे. एवढेच नव्हे तर तुम्ही घरातल्या घरात पन्नास ते साठ लोकांची पावभाजी देखील परफेक्ट बनवू शकाल. नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे Ruchira Delicious Food मनापासून स्वागत करते. चला तर चमचमीत अशा पावभाजीला सुरुवात करूया. पाच ते सात लोकांसाठी आपल्याला घरच्या घरी पावभाजी करायची आहे. त्यासाठी कोणकोणत्या भाज्या किती प्रमाणात लागतात ते पाहूया. एकूण सहा बटाटे घेतलेले आहेत. याचं वजन जर आपण बघितलं तर चारशे ग्राम आहे. फ्लॉवर हा त्याचे देठ काढून चिरून घेतलेला आहे, वजनी सव्वाशे ग्राम आहे. मटार हे दीडशे ग्राम आहेत. पावभाजीमध्ये मी तिखट मिरच्या घालत असते, चव चांगली येते, त्यासाठी चार छोट्या आकाराच्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. चार ढोबळी मिरची घेतलेली आहे, वजनी हे सव्वाशे ग्राम आहेत. कांदे मध्यम आकाराचे तीन, वजनी सव्वाशे ग्राम. पाच टोमॅटो घेतलेले आहेत, वजनी पाव किलो आहे. पावभाजीमध्ये प्रत्यक्ष पावभाजी करताना कांदा कमी लागतो, त्यामुळे कमी कांदा घेतलेला आहे. टोमॅटो कांद्यापेक्षा जास्त लागतात. बटाट्याचं साल काढून फोडी करून घ्यायचे, सिमला मिरची देखील चिरून घ्यायचे. पावभाजी ही कमी वेळात कशी करता येते ते आज आपण पाहणार आहोत. भाज्या चिरून गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या भाज्या मी छोट्या कुकरमध्ये घालून घेत आहे. भाज्या चांगल्या शिजण्यासाठी या वाटीने तीन वाटी पाणी घालून घेते. गॅसवर ठेवून तीन शिट्ट्या देऊन घेऊया. कुकरला तीन शिट्ट्या झाल्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये सर्व भाज्या काढून घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या एकजीव करून घेऊयात. सर्व भाज्या चांगल्या एकजीव करून घेतलेल्या आहेत. पावभाजीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे पॅन, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून दोन चमचे बटर घालून घ्यायचं. यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडत आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊ. जिरे देखील तडतडत आहेत. त्यात बारीक चिरलेला कांदा लालसर रंगावर तेलामध्ये चांगला परतून घेऊया. मी फोडणीसाठी तेल व बटर दोन्ही घातलेलं आहे. तुम्ही केवळ बटर जरी वापरलं तरी चालेल. यामध्ये आता दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची, ती देखील तेलामध्ये चांगली परतून घेऊ. यात आता बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे. आलं लसूण कांदा तेलामध्ये परतून झाल्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो तेलामध्ये घालून ते देखील एकदम मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो देखील एकजीव करून घेऊयात. पावभाजीला टोमॅटोची प्युरी घालण्यापेक्षा टोमॅटो बारीक चिरून असे तेलामध्ये एकजीव करून घेतल्यानंतर भाजीला चव चांगली येते.
गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, दोन चमचा तिखट, दोन चमचा पावभाजी मसाला. मसाला देखील तेलामध्ये चांगला मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरच आपल्याला सर्व मसाला, कांदा, टोमॅटो एकजीव करून घ्यायचा आहे. एक दीड मिनिट मसाला चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. यात आता हे भाजी घालून घ्यायची आहे. एक वाटी पाणी गरम करून घेतलं होतं, ते भांड्यामध्ये घालून पूर्ण भाजी पुसून घेतलेली आहे. ते देखील पाणी या भाजीमध्ये घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मी दीड चमचा मीठ घालून घेत आहे. मिक्स करून भाजी चांगली शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. याला एक चांगली उकळी येऊ देऊ. भाजीला उकळी येत आहे. आता यावर परत पावभाजीचा एक चमचा मसाला घालायचा आहे. हा पावभाजीचा मसाला मी घरीच तयार केलेला आहे. चॅनलवर त्याची रेसिपी आहे, आपण पाहू शकता. सुरुवातीला दोन चमचे पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी पूर्ण होत आल्यानंतर एक चमचा मसाला घातलेला आहे. त्यामुळे पावभाजी ही खाण्यास एकदम चविष्ट लागते. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. लो फ्लेमवर आपल्याला दोन तीन मिनिट परत ह्याला चांगलं उकळी येऊ द्यायचं. घरी तयार केलेला पावभाजी मसाला ह्या पावभाजीला वापरलेला आहे. घरच्या घरी मसाला तयार करून हॉटेलच्या चवीची पावभाजी आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. पावभाजी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा. जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला लगेच मिळेल. गॅस बंद करून घेते. तव्याला बटर लावून घेतलेलं आहे. त्यावर पाव ठेवून आपल्याला गरम करून घ्यायचं. पावांना देखील बटर लावून व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. चला आता पावभाजी खायला घेऊया. घरी मसाला तयार करून चमचमीत अशी पावभाजी तयार झाली आहे. पुन्हा आपण भेटूया अशाच मस्त रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.